आमदार महेंद्र थोरवे यांच्या विशेष प्रयत्नातून पूर्ण झालेल्या कर्जत चारफाटा भिसेगाव रस्त्याचे लोकार्पण. कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या विशेष प्रयत्नातून पूर्ण झालेल्या कर्जत चारफाटा ते भिसेगाव रस्त्याचा लोकार्पण सोहळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात नुकताच संपन्न झाला. यावेळी जिल्हा प्रमुख संतोष भोईर, तालुका प्रमुख संभाजी जगताप, भाई गायकर, कर्जतचे मुख्याधिकारी वैभव गारवे, नगरसेवक राहुल डाळिंबकर, नगरसेवक उमेश गायकवाड, नगरसेवक संकेत भासे, बाळाजी विचारे, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, नदीम खान, अमोक कुलकर्णी आदी मान्यवर तसेच भिसेगावचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.